कहाणी सोमवारची. ओम नमः शिवाय. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. राजानं एकी एकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळांचं काम सांगितलं, चौथीला आपली सेवा करावयास सांगितली. अशी कामं वाटून दिली. असे बरेच दिवस चाललं. पुढं पुढं बायका बायकांत भांडणं सुरू झाली. तूच का मुलाबाळांचं करावं, दूध दुभत्यांचं का करू नये? दुसरी म्हणे, हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये? तिसरी म्हणे, मीच का स्वयंपाकीण बाई व्हावं? अशी चौघींची भांडणं लागली. हे एके दिवशी राजाच्या कानी गेलं. राजाचं मन उद्विग्न झालं. मुख चिंताक्रांत झालं. तसाच उठला, कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला. बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं. चिंताक्रांत दिसलं. वशिष्ठांनी कारण पुसलं. राजानं सांगितलं. राजा व वशिष्ठ उठले. राणीच्या महाली गेले. चारी राण्यांना एकठाई हाक मारली. भांडणाचं कारण पुसलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं? दुसरी म्हणाली, मीच का असं करावं? अशी आपली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला ह्यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली. भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं अगं, तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर ते बोलले, ऐक. तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असायचीस. तिथे जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याजवर तू दुधाच्या धारा सोडायची. त्यावर अभिषेक करायचीस. त्यामुळं तुला हा जन्म आला. राजाची राणी झाली. पण गेल्या जन्माचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पुरे व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली. ती तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर. तसं जो सांगेल तशी तू वाग. म्हणजे तुझे कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला. भांडणं सोडून दिलं. सुखासमाधानानं वागू लागली.
पुढं काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीण व्हावं ह्याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं. कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी उपवास करायचीस, भिक्षेला जायची, पाचच घरी कोरान्न मागायचीस. त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायचीस. ही भक्ती देवाला आवडली. त्यानं तुला राजाची राणी, राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांचा आत्मा संतुष्ट कर, म्हणजे तुझं व्रत पुरे होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती शंकरास पावेल. अंती तुला कैलास लाभेल, असा आशीर्वाद दिला. राणीने ऐकला, सुखासमाधानानं वागू लागली. पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितलं. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं. पूर्वजन्माची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वनराणी होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकराला अर्पण करायचीस. आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकराला अर्पण करायचीस, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखानं वाग, यातच तुझं कल्याण होईल. तुला शंकर प्रसन्न होईल, असा आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिच्या भांडणाचं कारण विचारलं. तिने सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळात तू उडत होतीस. त्यांच्या खाली एक शिवलिंग होते. भर दोन प्रहरी ऊन तापू लागलं असता त्याच्यावर छाया धरलीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला. त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर बंद पलंगावर बसविली. तुला जसे सुख दिले तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारी राण्यांचं समाधान केलं आणि भांडणं मिटवली. राजाला आनंदी केलं आणि आपण निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
ॐ त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृतात्. महामृत्युंजय मंत्र.